मित्रांनो, या श्रद्धांजलीचा कार्यक्रम, अभिवादनाचा कार्यक्रम आपण घेत असताना एक गोष्ट महत्वाची आवर्जून आपण विचारात घेतली पाहिजे. पायात नसते पायतान, बाजाराला नसतो आणा. पायात नसते पायतान, बाजाराला नसतो आणा. झोपडीत ज्ञानाचा दिवा जळावा तसा हा बाप जळत होता. म्हणून बऱ्याच जणांनी पायात नसते पायतान, बाजाराला नसतो आणा, पोटाची आग विझवण्यासाठी मायबाप फिरतात रानावना, झोपडीत ज्ञानाचा दिवा जळावा म्हणून माझा पिचड साहेब आयुष्यभर जळत होता. आयुष्यभर जळत होता की ज्यातून ज्ञानाची ज्योत पेटावी. म्हणून माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की या आश्रमशाळेची निर्मिती केली ही फक्त तालुक्यात ज्ञानाचा दिवा जळावा म्हणून नव्हता, तर अख्ख्या महाराष्ट्रात ज्ञानाचा दिवा जळावा म्हणून तो जळत होता. आणि त्यातून खऱ्या अर्थाने या ज्ञानाची निर्मिती करण्याचं काम नामदार पिचड साहेबांनी केलं. मी कॉलेजमध्ये असताना एक वाक्य नेहमी ऐकायला, प्राचार्य कौंडिन्य म्हणत होते, त्यांनी एक शब्द दिला होता आणि तो शब्द माझ्या हृदयात आणि माझ्या स्मरणामध्ये, माझ्या रोजच्या विनोदामध्ये मी अजूनही जपून ठेवलेला आहे. बाबांनो, डोळे मिटा. मुलांना माझी विनंती आहे की फक्त एक 2 मिनिटं डोळे मिटा. बाबांनो, प्राचार्य सांगत होते आम्हाला, त्याची मी उत्पत्ती तुम्हाला सांगतो. बाबांनो, डोळे मिटा, आठवा, आठवा, माझी आई आता काय करत असेल? गोठ्यात जनावरांना चारा टाकत असेल, माझ्या बापासाठी भाकरी बनवत असेल, माझ्यासाठी काहीतरी मागत असेल. आठवा, माझे वडील काय करत असतील. आणि त्या दृष्टीनं तुमच्या घरापर्यंत नेल्यानंतर सांगायचे, डोळे उघडा. आणि पुन्हा एकदा सांगायचे, बाळांनो, मुलांनो, तुम्ही इथे जे आलात ना, तुमच्या आईबापांनी सांगितलेलं आहे की शिक्षण ही एक अशी शिदोरी देतोय, शिक्षण ही अशी शिदोरी देतोय की केव्हाही उघडा, ती सडणार नाही, ती कुजणार नाही आणि तीच तुमच्या आयुष्यामध्ये कामाला येणार आहे. बघा मुलांनो, शिक्षण हे कधीही वायाला जात नाही. आणि म्हणून ही जाणीव होती त्या महान जननेत्याला आणि त्या जलनेत्याला. खऱ्या अर्थानं या दृष्टीनं अभ्यास करता करता ह्या जननायकानं ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि ती शिदोरी उघडा. बघा तुम्ही, कधीही तुमचं संतती चोरली जाईल, संपत्ती चोरली जाईल, पण ज्ञान हे कधी चोरलं जात नाही. ज्ञान हे कधी कुजत नाही, याला कधी कीड लागत नाही. भल्याचा बाप जरी आला ना तरी ज्ञानाची शिदोरी ही आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हा आम्हाला आणि सर्वांना निश्चितपणे फायद्याची ठरते. आणि ही खरी शिदोरी आपणाला त्या पिचड साहेबांनी दिली आहे.
या उत्पत्तीप्रमाणे घोडभर पाणी, घासभर चारा आणि मायेचा उभा मिळू सर्वांना. घोडभर पाणी या जननायक याला त्यामुळे म्हणतात की त्या नेत्याला जाणीव होती, घोडभर पाणी मिळायला पाहिजे. माझ्या आदिवासी माणसाला, माझ्या लेकराला घोडभर पाणी मिळायला पाहिजे, म्हणून त्याने निर्मिती केली ती या धान्याची. घोडभर पाणी, घासभर चारा, घासभर चारा निर्माण व्हावा म्हणून त्यातून कृषी क्रांतीची जननी असणाऱ्या या जमिनीवर पाणी देऊन पोटभर अन्न मिळेल. मामाने सांगितलेल्या उत्पत्तीप्रमाणे मिलू खायची वेळ येणार नाही. आजही आमचा जवळपास 80% आदिवासी माणूस रेशनिंग खात नाही, प्रामाणिकपणे कबुली करा. मान्य आहे की नाही? हे का खात नाही? तर त्या नेत्याला माहीत होतं घोडभर घासभर चारा माझ्या माणसांना मिळाला पाहिजे. आणि तो घासभर चारा देण्याचं काम त्यांनी केलं, घोडभर पाणी देण्याचं काम त्यांनी केलं आणि ज्ञानाची शिदोरी देण्याचं काम केलं आणि त्यातूनच निर्मिती केली. नुसतंच ते देऊन चालणार नाही, तर स्पर्धेच्या युगामध्ये जगत असताना त्या नेत्यांना एक जाणीव करून दिली की जर IPS सारखा अधिकारी टिकवायचा असेल, ज्ञानाची शिदोरी घेऊन जगाच्या पाठीवर माझा आदिवासी जगवायचा असेल, तर एकलव्यासारखं विद्यालयाची सुद्धा निर्मिती केली की जिथे मोफत योजना मिळतील आणि एखादा IPS अधिकारी माझा आदिवासी घडेल. अजून जाता जाता एक सांगून गेलेले आहेत, कदाचित काहींना माहीत असेल, काहींना माहीत असेल की नसेल मला माहीत नाही, पण एक जाता जाता निश्चितपणे बोलता बोलता बोललेले आहेत साहेब, आणि मला तो शब्द आज आठवतोय. माझे पुतळे करण्यापेक्षा ना, माझे पुतळे करण्यापेक्षा ना माझ्या ठिकाणी वाचनालय उभे करा. माहीत किती जणांना आहे मला माहीत नाही. आणि तिथे MPSC UPSC सारख्या शिक्षणातून माझे मुलं मोठे करा. पहा माझा, अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं संविधानाची निर्मिती केली, माझ्या आदिवासी जननायकांनी आदिवाशांचं संविधान निर्माण करून ठेवलंय. आणि शेवटच्या क्षणी सांगितलं की जाता जाता एकच सांगतो, हे सगळं मी निर्माण केलंय, आता तुम्हाला ते दाखवायचं आहे. आणि त्याच दिवशी या नायकाने शेवटची सलामी ठोकली. असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. निश्चितपणाने या गोष्टींकडे निश्चित प्रत्येकानं लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, शेवटचं एक वाक्य सांगतो, आकाशाची उंची मोजता येणार नाही, आकाशाची उंची मोजता येणार नाही, सागराची खोली मोजता येणार नाही, माझ्या पिचड साहेबांच्या विचारांचा अंत लावता येणार नाही, पिचड साहेबांच्या विचाराचा अंत लावता येणार नाही. अशा या पिचड साहेबांना अरे किती अभिवंदन करणार आहात. पण एकच गोष्ट मी जाता जाता सांगेन, वेळ खूप झालेला आहे, पोटात भुकेचा डोम झालेला असेल, मला त्याची सगळी जाणीव आहे. परंतु एक गोष्ट बाकी निश्चितपणे माणसाने जाणीव करून घेतली पाहिजे की काम करत असताना ज्या जननायकाने आपणाला एक गोष्ट दिली, माय माझी, माय माझी जशी काम करते ना, तसा प्रत्येकाच्या दृष्टीनं आई मांगल्याचा असते असते, बाप बाकी कुठेतरी असणारा झोपणारा माझा बाप असतो. पण एकच गोष्ट शेवटच्या क्षणी लक्षात ठेवा, समाज, आई बाप या दोन गोष्टींवर समाजाने जर एकत्र केलं तर निश्चितपणे तुम्ही तुमच्या पायावर मुलांना उभे राहू शकता. फक्त एकच गोष्ट ज्ञानात घ्या, संपत्तीसाठी जगू नका, संततीसाठी जगू नका, पण ज्ञानाच्या शिदोरीसाठी बाकी शेवटच्या क्षणापर्यंत जगलात तर तुम्ही जगलात, वाचलात तर तुम्ही वाचलात. एवढंच विद्यार्थ्यांनी घेऊन जावं, कारण ती आयुष्याची शेवटची तुमची शिदोरी असते. माणसाच्या प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये फरक होतो, चोरविला जातं. आणि म्हणून ह्याच खऱ्या अर्थाने शिक्षण, संघटन, सगळ्या गोष्टी आपण आणि ह्याच घटनेचा संविधान हा नेता शेवटचा दिवस आठवा, ज्याने घटनेची निर्मिती केली होती. या परत अजून एक वाक्य सांगतो, 197 देश आहे, 197 देशापैकी माझ्या देशाच्या नेतृत्व असणाऱ्या माझ्या मधुकररावजी पिचडांचं देशात 3 क्रमांकाचा नेता म्हणून समजलं जातं. देशात नव्हे तर जगात इतिहासाच्या नोंदीमध्ये सापडतील आमचे पिचड साहेब. एवढं मोठा अभ्यास करणारं नेतृत्व होतं. मग मला असं वाटतं की त्यांचा इतिहास लिहिताना 197 देशापैकी तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या माझ्या नेत्याला, ज्ञानाच्या शिदोरीतून काम करत असताना अशा माझ्या नेत्याला ही श्रद्धांजली अर्पण करावी. कारण त्यांचे बरेच मुद्दे सांगण्यासारखे, पण तीनच मुद्द्यावर आपण विश्लेषणात्मक केलं आणि ती खरी श्रद्धांजली म्हणून त्या नेत्याला ज्यांनी संविधान निर्माण केलं त्यांच्याच दिवशी, त्याच महापरिवलन दिनाच्या दिवशी माझ्याही नेत्यांचं संविधानात आणि शेवटचा अंत झाला. अशा या माझ्या महामानवाला, आदिवासींच्या जननायकाला शेवटची आदरांजली अर्पण करतो. आणि त्याचेच तीनच गुणधर्म, शिक्षण, ज्ञान आणि शेवट तुमच्या आईवडील, देशाची सेवा, तुमच्या माता पित्यांची सेवा ही तुमची कौटुंबिक सेवा होईल. आदिवासींची सेवा ही खऱ्या अर्थाने ज्या माणसाने जशी केली त्यांचा पुनर्विचार करून आपण जगत राहावं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुडगुडल्याशिवाय राहत नाही. चुकला असेल या व्यक्तीला आपण सर्व माझे मायबाप आहात, मला माफी मागा, माफी मागतो. यातच ही खऱ्या अर्थाने यांचे गुणधर्म आपण पुढे घेऊन जाऊया आणि हीच खऱ्या अर्थानं माझ्याकडनं साहेबांना आदरांजली वाहतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.